Ahmednagar जलसंपदा विभागातील कार्यकारी अभियंत्याचं निलंबन अखेर रद्द झालंय. जलसंपदा विभाग कुकडी प्रकल्पातील श्रीगोंदा विभाग क्रमांक दोनचे कार्यकारी अधिकारी किरणकुमार देशमुख यांचं निलंबन तेरा दिवसात शासनानं रद्द केलंय. देशमुख यांना नाशिक येथील कालवा संकल्पचित्र विभाग क्रमांक दोन मध्ये कार्यकारी अभियंतापदी त्यांची नियुक्ती केली होती. याबाबत लेखी आदेश जलसंपदा विभागाचे सहाय्यक सचिव डॉक्टर सुदिन गायकवाड यांनी काढले. तर सीना तलावातून शेतीसाठी आवर्तन सोडण्याच्या कारणावरून कुकडी प्रकल्पातील कार्यकारी अभियंता किरणकुमार देशमुख यांच्याबाबत आमदार राम शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर जिल्हा प्रशासनानं त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव शासनाला पाठवला होता. जलसंपदा विभागाने किरण देशमुख यांच्या निलंबनाचे आदेश तेवीस फेब्रुवारीला काढले होते. देशमुख यांची या प्रकरणी गंभीर चूक अथवा हलगर्जीपणा दिसत नाही असं म्हणत त्यामुळे त्यांचं निलंबन रद्द करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला. त्यांचं निलंबन रद्द करत नाशिक येथील कालवा संकल्पचित्र विभाग क्रमांक दोन मध्ये कार्यकारी अभियंतापदी त्यांना नियुक्ती देण्यात आली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.